बल सर्वत्र आहे. बल जगाला गतिमान ठेवते. जेव्हा वस्तू गतिमान असतात तेव्हा बल त्यांची गती कमी किंवा अधिक करू शकते. ज्या प्रकारच्या बलाचा तुम्ही सामना करता त्याचे प्रकार शोधून काढूया. गुरुत्व. जेव्हा तुम्ही चेंडू खाली टाकता तेव्हा तो जमिनीवर पडतो आणि जेव्हा तुम्ही चेंडू हवेत वर फेकता तेव्हा काही वेळाने तो पुन्हा जमिनीवरच पडतो. याला पृथ्वी जबाबदार आहे. गुरुत्व हे असे एक बल आहे जे वस्तू एकत्र आणते. गुरुत्वाकर्षण सौरमालेतील ग्रहांना सूर्याच्या कक्षेत धरून ठेवते. पृथ्वीवरील प्रत्येक गोष्टीवर गुरुत्वाकर्षणाचा परिणाम होत असतो. सर्व वस्तू ज्यांना वस्तुमान आहे त्या गुरुत्वीय बल तयार करतात. जेवढे अधिक वस्तुमान तेवढे अधिक बल. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही जमिनीवर चालता, चेंडू उचलून घेता किंवा इतर काही वस्तू उचलून घेता तेव्हा तुम्हाला गुरुत्वाकर्षण जाणवते. पृथ्वी जे बल लावून वस्तूंना आपल्याकडे खेचते त्याला गुरुत्वीय बल असे म्हणतात. जरी लोक कधीकधी वस्तुमान आणि वजन हे शब्द समानार्थी म्हणून वापरतात तरी ते तसे नसतात. वस्तुमान म्हणजे कोणत्याही वस्तूमध्ये असलेल्या द्रव्याचे प्रमाण, तर वस्तूवरील गुरुत्वीय बल म्हणजे त्या वस्तूंचे वजन होय. जास्त गुरुत्वीय बल म्हणजे जास्त वजन, कमी गुरुत्वीय बल म्हणजे कमी वजन. वेगवेगळ्या गुरुत्वीय बलांमुळे वजन वेगवेगळे असते. याच कारणामुळे चंद्रावर वस्तूंचे वजन वेगळे असते. पुढील इयत्तेत तुम्हाला वस्तुमान आणि वजन याबद्दल अधिक माहिती मिळेल. चुंबकत्व. मी या लोखंडी टाचण्या घेतो. जर मी हे चुंबक या टाचण्यांजवळ नेले तर काय होईल? टाचण्या चुंबकाकडे आकर्षित होतील. टाचण्या मुख्यतः चुंबकाच्या टोकाजवळ चिकटून राहतात.
चुंबकीय बल हे चुंबकाच्या दोन्ही टोकांजवळ अधिक असते. या टोकांना ध्रुव असे म्हणतात. प्रत्येक चुंबकाला उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव अधांतरी टांगल्यास उत्तर दिशा दाखवणाऱ्या टोकास उत्तर ध्रुव असं म्हणतात, तर दक्षिण दिशा दाखवणाऱ्या टोकास दक्षिण ध्रुव असे म्हणतात. आता या तांब्याच्या तारांचे काय? त्या चुंबकांद्वारे आकर्षित होतील काय? नाही. लोह, निकेल आणि कोबाल्ट सारखे चुंबकीय पदार्थच चुंबकाकडे आकर्षित होतात. या प्लॅस्टिकच्या चेंडूचे काय? हे करून पहा आणि शोधा. स्थितिक विद्युत बल. जेव्हा तुम्ही आपले जॅकेट काढता तेव्हा तुम्हाला कधीतरी ठिणगी उडली असे वाटले आहे काय? किंवा जेव्हा तुम्ही दरवाजाच्या कडीला स्पर्श करता तेव्हा तुम्हाला झटका बसला आहे का? या गोष्टी घडतात कारण या क्रिया करताना घर्षण होते आणि त्यामुळे स्थितिक विद्युत निर्माण होते, म्हणून आपल्याला झटका बसतो. हे विशेषतः थंड किंवा कोरड्या दिवसात होते. घर्षणामुळे रबर, प्लास्टिक, एबोनाइट यासारख्या पदार्थांवर विद्युत भार निर्माण होतो. अशा विद्युत भारित पदार्थांमध्ये जे बल निर्माण होते त्यास स्थितिक विद्युत बल असे म्हणतात. घर्षण. जेव्हा तुम्हाला तुमची सायकल थांबवायची असेल तेव्हा तुम्ही ब्रेक लावता. ब्रेक चाकांवर घासले जातात आणि चाके थांबतात. चाके थांबवणाऱ्या या घासण्याच्या क्रियेला घर्षण असे म्हणतात. दोन वस्तू एकमेकांवर घासल्या जात असताना त्या वस्तूंमध्ये घर्षण बल कार्य करू लागते. घर्षण बल नेहमी गतीला विरोध करते. घर्षण उद्भवते कारण सर्व गोष्टींचा पृष्ठभाग खडबडीत असतो. अगदी गुळगुळीत दिसणाऱ्या वस्तूंमध्ये देखील काही भाग असे असतात की जे गुळगुळीत नसतात. जेव्हा एखादी वस्तू दुसऱ्या वस्तूवरून सरकते तेव्हा हे खडबडीत भाग एकमेकांना घासले जातात. या घर्षणामुळे वस्तूची हालचाल अधिकच हळू होते, मंदावत जाते आणि शेवटी थांबते.
जेव्हा तुम्हाला थांबण्याची गरज वाटते तेव्हा घर्षण चांगले असते. आपल्याला कधीकधी घर्षण कमी करण्याची आवश्यकता असते, कारण आपल्याला खूप सहज हालचाली हव्या असतात. तुम्हाला माहिती आहे का की आपण सायकलमध्ये वंगण किंवा तेल का लावतो? जेव्हा तुम्ही सायकलचे जोड आणि साखळीला वंगण लावता तेव्हा घर्षण कमी होते, कारण वंगण हा एक अत्यंत गुळगुळीत पदार्थ आहे. चला, हे दोन रंगांचे डबे एकमेकांवर ठेवूया. मी वरचा डबा फिरवण्याचा प्रयत्न करतो, पण तो जरासुद्धा हलत नाही. आता वरच्या आणि खालच्या डब्याच्या मध्ये काही गोट्या ठेवूया. आता वरचा डबा हलू शकेल का? वरचा डबा आता खूप सहजपणे फिरू शकतो. हे स्वतः करून पहा आणि आपल्या निष्कर्षांचे विश्लेषण करा. घर्षण नसेल तर पत्त्यांचे हे घर कोसळेल. पत्त्यांमधील घर्षण तोपर्यंत त्यांना उभे ठेवते जोपर्यंत ते एका मोठ्या कोनात असतात. या भिंतीशी उभ्या केलेल्या शिडीबाबत देखील हेच खरे. शिडी भिंतीला टेकून ठेवताना योग्य कोनात ठेवली तरच ती नीट उभी राहील, नाहीतर ती कोसळेल. आपण काय शिकलो? बल सर्वत्र आहे. बल जगाला गतिमान ठेवते. जेव्हा वस्तू गतिमान असतात तेव्हा बल त्यांची गती कमी किंवा अधिक करू शकते. बल वस्तूची दिशा देखील बदलू शकते. न्यूटन हे बलाचे एकक आहे. स्वाध्याय. खालील कृतींमध्ये कोणते बल वापरले जाते ते ओळखा. झाडावरून पान पडले. चालकाने ब्रेक लावताच गाडी थांबली. जमिनीवर पडलेल्या टाचण्या चुंबकाच्या मदतीने गोळा केल्या. केसांवरून कंगवा फिरवला आणि कागदाच्या कपट्यांजवळ आणला. ते सर्व कपटे कंगव्याला चिकटले. वजन म्हणजे काय? प्रश्न तिसरा, व्याख्या लिहा. गुरुत्वीय बल, घर्षण बल, वस्तुमान, स्थितिक विद्युत बल. प्रश्न चौथा, नावे लिहा. चुंबकीय पदार्थ, वंगण, बलाचे प्रकार.